भारतीय क्रांती दलाच्या वतीनं आंदोलन करत देशातील आगामी सर्व निवडणुका EVM आणि VVPATवर न घेता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावा अशी मागणी करत छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. पाहुयात.
मला सांगा, ज्यावेळेस चंद्रयानवर इथून जमिनीहून त्यांना हॅक केला जात आहे, मग EVMचं या 2-3 महिन्यात का का काम होऊ शकत नाही? बॅलेट पेपरचं काय त्याच्यावर निवडणुका का घेऊ शकत नाही? म्हणजे आपण जमिनीवर राहून चंद्रयान तिथून हॅक करतो ती मशीन, आणि मग EVMची मशीन का बंद करू शकत नाही?
तुमचे EVM वर कोणकोणते आक्षेप आहेत?
EVMवर म्हणजे माझाच आक्षेप नाही आहे, सर्व जनतेचा आक्षेप आहे की EVM आणि VVPAT बंद करून बॅलेट पेपर निवडणूक घेण्यात यावे, कारण की ते एका मशीनद्वारे दुसऱ्या याला मतदान जात आहे. हे सगळं निरीक्षण झालेलं आहे.
साहेब, आपण आत्ता उल्लेख केला का सर्व जनता नाराज आहे. जनता तर कधी रस्त्यावर दिसत नाही EVMच्या विरोधात, फक्त नेतेच दिसतात.
नाही सर, सगळे म्हणजे जे जे ज्या ज्या संघटनेचे कार्यकर्ते, असे बरेच कार्यकर्ते जे समजा EVMला विरोध करू लागलेत. आमचं काही असं नाही की लोकशाहीमध्ये जे जनतेचं ऐकावं लागेल ना सरकारला, ज्या समजा जनतेचं जर सरकार ऐकत नसेल तर मग हे मनुवाद्याचं हिटलरचं सरकार आहे.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तुम्ही काय करणार?
आम्ही मुख्य निवडणूक आयोगाच्या मुंबई या ठिकाणी पुन्हा आंदोलन करणार आहे आणि दिल्ली या जंतर मंतर सुद्धा आम्ही EVMबद्दल आंदोलन करणार आहे.
अहो साहेब, सुप्रीम कोर्टात केस चालू आहे.
अहो सर, केस चालू आहे पण जनतेचं ऐकावं लागेल ना.
मग सुप्रीम कोर्ट मोठं का तुम्ही मोठे?
नाही, सुप्रीम कोर्टच मोठं आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाचा आदर राखूनच आम्ही हे काम करणार आहे.
अशा काही केसेस तुमच्या लक्षात आल्यात का की EVM hack झाली आहे, त्याच्यावर गुन्हा झालाय, FIR झालाय, म्हणजे एखाद्या पक्षाचं चिन्ह दाबलं आणि तिसऱ्यालाच मतदान होत आहे, असे काही केसेस तुमच्या समोर आल्यात का? त्याच्याबद्दल सांगा.
बरोबर सर, 2 मिनिटं आमचे विश्लेषक बोलतील. या.
या ठिकाणी आपण जे प्रश्न केलेले आहेत की सुप्रीम कोर्ट मोठा आहे का तुम्ही मोठे आहात, या प्रश्नाचं उत्तर हे आहे, लोकशाहीमध्ये सर्वसामान्य जनता सर्वात मोठी असते आणि जनता की अदालत ही सुप्रीम कोर्टापेक्षा मोठं असते. हे संविधानिक बाब आपण समजून घेतली पाहिजे पत्रकारांनी. हा एक अजिबात नाही, सर्वसामान्य जनता सर्वोच्च स्थानी असते.
याचा अर्थ तुम्ही सुप्रीम कोर्टाला मानत नाहीत.
सर्वसामान्य जनतेची जी विश्वास आहे आणि जी इच्छा आहे तीच सर्वोच्च न्यायालय.
तुम्ही सुप्रीम कोर्टाला मानता का नाही?
आम्ही सर्वोच्च न्यायालयाला मान्य करतो, परंतु सर्वसामान्य जनतेची इच्छा त्यापेक्षा मोठी असते लोकशाहीमध्ये.
बरं, असे काही आक्षेप तुम्हाला दिसलेत का EVM hack होताना किंवा कुठे काही पकडलंय का कोणाला हॅक होताना? तुम्ही जे म्हणताय की चंद्रयानचं तो विषय वेगळा, पण EVM बद्दल बोला.
येस, हा बरोबर. छत्तीसगडच्या निवडणुका, ज्या निवडणुका 5 राज्याच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये 36 उमेदवार असे आहेत की ज्यांना स्वतःचंही मत पडलं नाही.
ही मी पुरावा सहित सिद्ध करू शकतो. आणखी काय पाहिजे कुठला पुरावा?
पुरावा प्रेसला तुम्ही आणलेत का?
हा, देता येईल, देऊन टाकेल मी, काही विषय नाही त्याच्यामध्ये.
आता तुमची एक मागणी काय नेमकी?
आमची थेट मागणी ही आहे की ज्या देशामध्ये आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू म्हणतात की या देशाला आता फ्रेंच राज्यक्रांतीची आवश्यकता आहे. कशासाठी? की त्या फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये 5% जनता, 5% लोकांकडे 95% देशाची संपत्ती होती आणि 95% लोकांकडे 5% देशाची संपत्ती होती. म्हणजेच गरीब आणि श्रीमंतीची कृत्रिम दरी वाढल्यामुळं जी, एक मिनिट,
तर आता सध्या पूर्ण देशभर सध्या EVM मशीनवर जनजागृती कार्यक्रम चालू आहे.
येस आहेच, हा,
तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जर गेलात तर बाहेर EVM machine आणि VVPAT ठेवलेलं आहे, ते हॅक होतं का?
ते
त्याच्याबद्दल तुम्ही तिथे काही चौकशी केली का? त्यांना काही पत्र दिलेत का? त्याच्यावर बोला.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश वकील लोकांनी चॅलेंज केलेलं होतं निवडणूक आयोगाला मुख्य, आम्हाला 50 VVPAT द्या, आम्ही जनतेसमोर संपूर्ण देशामध्ये हॅक कसं होते ते आम्ही दाखवून देऊ. ते 50 काय एक सुद्धा VVPAT त्यांनी EVM दिलेलं नाही. याचा अर्थ काय समजायचा? याचा अर्थ हाच की हे निवडणूक मुख्य निवडणूक आयोग या मनुवाद्याचं गुलाम झालेला आहे, संपूर्ण लोकशाहीतल्या संस्था गुलाम झालेल्या आहेत आणि त्यामुळं सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून हे EVM VVPAT हटाव आणि लोकशाही संविधान बचाव.
आपण ईव्हीएमच्या विरोधात आहात. आपण इथं जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएमचे चॅलेंज ठेवलेलं आहे, आपण इथं ते चॅलेंज घेतलंय.
हो, गेलेले, जाऊन गेलेले आहे, अभिप्राय नोंदवलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी प्रश्नाची कुठल्याच उत्तर समाधान करत देऊ शकले नाही. त्या ठिकाणी अभिप्राय आम्ही सर्वांनी नोंदवलेला आहे. आजही बघा जाऊन.
एकच मागणी आहे, EVM हटाव. एकच मागणी आहे तुमची, EVM हटाव.
EVM VVPAT हटाव हा एकच मागणी सध्याच्या पुरती आहे. यानंतर भ्रष्टाचार आणि सगळ्या प्रकारच्या कॅन्सरला कसं हटवायचं ही पुढचं नियोजन असेल.
आपलं नाव?
अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, औरंगाबाद.
जर 24च्या निवडणूक